मित्रांनो, सकाळचे 6:15 वाजतायत आणि मी निघालो पुण्याला, पुण्याला दूरदर्शनच्या शूटिंगसाठी. मित्रांनो, प्रवास आणि या प्रवासात जे जे घडेल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळची वेळ आहे, पहाटेची वेळ आहे, पक्षी सगळे उठलेत. मी निघालोय पुण्याला. चला. पुणा द्या वाया ठाणा, पुन्हा पुन्हा वाया ठाणा. हा, ठाण्यात ठाण्याचं पकडायचं. हा, ठाणा पुणे. हाँ हाँ, नहीं, कल्याण रुकती नहीं वो, 7-8 की गाड़ी है.
एक्सप्रेस। इस गाड़ी में डिब्बों की स्थिति इंजन से इस प्रकार है। C1 पहला, C2 दूसरा, C3 तीसरा, C4 चौथा, C5 पांचवा, C6 छठवां, C7 सातवां, E1 आठवां, E2 नौवां, C8 10वां, C9 11वां, C10 12वां, C11 13।
नमस्कार नमस्कार नमस्कार. आम्ही ठाण्याच्या स्टेशनला आहोत आणि आम्ही सगळेजण निघालोय शूटिंगसाठी पुण्याला. माझ्याबरोबर आहेत सुजाताजी, फारच चांगल्या अभिनेत्री आहेत, खूपच चांगला निवेदक, खूपच चांगला ॲक्टर विकास सोनावणे आणि आपण
चंद्रकांत गायकवाड.
चंद्रकांत गायकवाड. आपण पुण्याला आलोय आम्ही. दिवेश, कुठे आलोय आपण?
आपण पुण्यामध्ये आलेलो.
पुण्याला शिवाजीनगरमध्ये आम्ही स्टेशनला उतरलोय. आता इथून आम्ही ओला करू, रिक्षा करू, टॅक्सी करू, जे मिळेल ते करू, मनाला वाटेल ते करू, पण आम्ही शूटिंगसाठी पोचणार म्हणजे पोचणार.
मनाला वाटेल ते करू.
सुजाताताई अगदी पुढे चालल्या आहेत आमच्या. आजच्या अँकर आहेत. अँकर म्हणजे काय रे मराठीत? निवेदिका.
निवेदिका.
आमची निवेदिका. ही सगळी फौज चालली आहे शूटिंगसाठी. बघूया कशी होते. धमाल तर होणारच आहे, मजा मस्ती होणार आहे,
पार पाड तर धुमशान होईल,
धुमशान होईल, मजा करू. आता सरळ इथून बाहेर पडल्यावर हा
लालबाग परत
तर पाहायला विसरू नका म्हणजे झालं.
इथून पाहायला विसरू नका, हसायला विसरू नका.
पाहायला.
कारण हसण्याने काय होतं?
हसण्याने आपले आयुष्य वाढतं आणि शो भेटतात
आयुष्य शो भेटतात आणि चार पैसे घरी येतात,
शो निमित्ताने आम्ही भेटतो.
आणि पैसे पण भेटतात.
पैसे भेटतात. आणि सगळ्यात पुढे विकास सोनावणे,
विकास सोनवणे
हो.
आमच्या जवळचे मित्र विकास सोनावणे, तगडा एकदम.
तगडा हातात बॉटल आहे पाण्याची.
चला, शिवाजीनगरला उतरलोय आम्ही. इथे ऑटोवाले आहेत, रिक्षावाले आहेत, पण बघूया पहिलं पोटा पाण्याचं बघू.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पुणेवाले.
हा, पुण्यावाले आहेत. सगळ्यात आधी पोटा पाण्याचं बघू, मग कामाचं काय बघायचं. चला, थोडंसं इडली सांबार खायला इथे, थोडंसं नाश्ता. हा, इडली सांबार. तुला काय?
इडली वडा सांगितलाय, पण इडली संपली आहे. आता माझा वडा झालेला आहे. त्यामुळे आता फक्त वडा.
वडा, फक्त वडा.
बघा नाही तर
वडा, लेकिन इतना बडा नाही, इतना का तो इतना बडा वडा नाही.
तू बोललाय वडा, काय वडा रे वडा.
वडा वडा ना, ओढून ताणून वडा. ते खाणार, खाल्ल्यानंतर आम्ही रिक्षा किंवा ओला करणार आणि मग जाणार दूरदर्शनला.
आणि जॉनी दादा तिकडे जाऊन स्टँडअप कॉमेडी करणार आहेत. इथे इथे पण स्टँडअपच आहे, बसायला काही नाही.
फुल चाललेलंच आहे इथे. इथे आम्ही स्टँडअपच आलोय.
ट्रेनला पण स्टँडअपच होतं,
ट्रेनला पण स्टँडअप, बसायला मिळालंच नाही. तर बघूया, भेटू आपण दूरदर्शनला.
कॅमेरामॅन पण आमचा
हा
कॅमेरामॅन पण स्टँडअप आहे.
हा, सगळे स्टँडअप आहेत, मजा येईल.
दूरदर्शन
बघूया, आज धमाल होणार आहे. मित्रांनो, आत्ताच आम्ही रिक्षात बसलोय. शिवाजीनगर पुणे स्टेशनच्या बाहेरून ओला बुक केली आहे. इथून आम्ही निघतोय सरळ दूरदर्शनमध्ये. दूरदर्शनवर गेल्यानंतर सगळे मेकअप करतील, सगळा सेटअप लागेल, सगळे तयार होतील.
चेकअप.
त्यानंतर आम्ही सगळेजण शूटला उभे राहू. माझ्याबरोबर आहे दिवेश शिरवणकर.
आज आमचा पहिला डे आहे, ज्याला पायलट शूट म्हणतात. पायलट जर बरोबर असेल तर विमान बरोबर उडतं. तसं सिरियलमध्ये पायलट जर बरोबर असेल तर आम्ही आकाशात भरारी घेऊ TRPच्या, बरोबर ना?
येस,
आणि दूरदर्शन पुन्हा आपण सर्वांनी एक रेकॉर्ड करूया की चांगल्या TRPचा रेकॉर्ड. आम्हाला आपल्या आशीर्वादाची, शुभेच्छांची गरज आहे. धन्यवाद.
काय घेणं देणं नाही, तो आहे तो लकी.
दूरदर्शन मला विचारावं लागेल. इथून.
हा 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 आलो मित्रांनो, आम्ही दूरदर्शन केंद्रावर, पुणे, शिवाजीनगर पुणे या ठिकाणी दूरदर्शन केंद्रावर आलोय. ते येत आहेत ना दिवेश?
अर्थातच धमालच होणार आहे, वादच नाही. कारण जॉनी भाऊसारखा इतके अनुभवी कलावंत, ज्यांना पाहूनच लोक हसतात, दिवेसारखा अतिशय सध्याचा दिग्गज कलावंत. आणि हा एपिसोड म्हणजे दूरदर्शन म्हणजे ब्लास्ट होणार आहे आणि प्रचंड मोठा खूप धमाल शो होणार आहे, no doubt. Thank you sir.
धन्यवाद. या ठिकाणी दिवेश मेकअपला बसलाय. दिवेशचं मेकअप चाललंय. तुम्हाला असं वाटेल दाढी करायला बसलाय, पण तो दाढी करायला नाही तर मेकअप करायला बसलाय. माझा मेकअप झालाय, आता दिवेशचा मेकअप झाल्यानंतर आम्ही दोघेही स्टँडअप कॉमेडी करण्यासाठी दूरदर्शनच्या या रंगमंचावर, या स्टुडिओच्या सेटवर जाणार आहोत आणि धमाल मस्ती आणि खदखदून पोट धरून तुम्हा सगळ्यांना मनमुराद हसवणार आहोत. हास्याचा पाऊस पडणार आहे. हास्याचं खणखणतं नाणं तुम्हाला ऐकायला पाहायला मिळणार आहे.
धमाल येणार आहे. एवढे हास्यवीर सगळे एकत्र जमलेत म्हटल्यावर काही प्रश्नच नाही.
त्यांनी मागितलं होतं पैशानी भरलेली बॅग, नोकरी आणि एक भली मोठी गाडी.
आणि पहिली एंट्री तुमच्यापासून होणार आहे तर हास्याची मला असं वाटतं इथे दावतच होणार आहे.
त्या गाडीमध्ये खूप सुंदर मुली असतील.
कार्यक्रमाचं निवेदन करणार.
सुंदर मुली असतील.
इथे आहेत विकास सोनावणे आणि चंद्रकांत गायकवाड यांची दोघांची प्रॅक्टिस चाललेली आहे.
चंद्रकांत गायकवाड.
आमचं शूट झाल्यानंतर, स्टँडअप कॉमेडी झाल्यानंतर विकासजी आणि चंद्रकांतजी हे दोघं स्किट करणार आहेत. तर काय वाटतं विकासजी तुम्हाला आजच्या शूटिंगबद्दल?
आजचं शूटिंग धमाल होणार आहे, कारण दिव्येश शिरवणकर, जॉनी दादा, सुजाता कांबळे, चंद्रकांत गायकवाड अशी मस्त मस्त बॅटिंग करणारी मंडळी सोबत आहेत. त्यामुळे आज काम करायला नेहमीसारखी धमाल येणार.
आणि दादा, तुमच्यासारख्या लोकांबरोबर काम करायचं म्हणजे माझं भाग्य थोर म्हणायला लागेल ना.
चला मग भेटूया आपण सगळेजण सेटवर. Okay, thank you, all the best.